नमस्कार, M D N न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण जे आलेलो होतो माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. ओ बी सी समाजातील अ, चर्चेतला चेहरा असणारा इंजिनियर रामचंद्र घुटुकडे यांच्यासोबत आपण आज दिलखुलास चर्चा करणार आहोत की त्यांनी गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी अ, लोकसभाला निवडणूक लढवली होती आणि आता दोन हजार चोवीसला सुद्धा त्यांची तयारी जोरदार अ, दिसते. परंतु आत्ताच्या ज्या काळातला जो सरकार आहे त्या सरकाराने सरकार ह्या पाच वर्षात यशस्वी ठरले का का त्यांची कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीनं आहे हे आपण त्यांना थेट विचारूया. जाऊया आपण अ, इंजिनियर रामचंद्र घुटुकडे यांच्याकडे. प्राध्यापक घुटुकडे सर, आपलं याबद्दल काय मत आहे आणखी?
महत्त्वाचं म्हणजे M D N न्यूजमध्ये आपलं अ, या ठिकाणी स्वागत आहे. आज अ, या ठिकाणी आपण प्रश्न विचारला हा महत्त्वाचाच आहे. शेवटी अ, जनता, शेतकरी, शेतमजूर आणि अ, महत्त्वाचं म्हणजे हा व्यापारी वर्ग अतिशय महत्त्वाचा आहे. खरं तर अ, या गेल्या पन्नास ते साठ वर्षामध्ये एवढी कायदा सुव्यवस्था बिघडलेली नव्हती, पण गेली दोन ते तीन महिनं झालं आपण टी व्ही आणि चॅनेल याच्यावरती पाहतोय की जत आहे, जालना आहे, पुणे आहे, मुंबई आहे, हे अ- अनेक जाळपोळीचं प्रमाण, आंदोलन, आरक्षण हे विषय जे आहेत हे अ, भरपूर प्रमाणामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती दिवसाढवळ्या खून होत आहेत. पण याची जी जबाबदारी आहे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून घालून दिलेलं पद म्हणजे गृह मंत्रालय. पण आज याकडे गृह मंत्रालयाचं लक्षच नाही आहे. तात्काळ या जर कायदा सुव्यवस्था हे गृहमंत्रीपद अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जर सांभाळू शकत नसतील तर एखाद्या गरीब शेतकऱ्याला, शेतमजुराला हे गृहमंत्रीपद द्यावं आणि त्यांनी शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस हा पक्ष फोडण्यामध्ये आपलं लक्ष घालावं. कारण की आज फोडाफोडीचं राजकारण, जनतेला नेमकं काय कळत नाही, नक्की कोणत्या पक्षातून उभारलाय, उद्या कोणत्या पक्षात जाणार आहे हे जनतेला काहीच माहीत नाही. त्यामुळं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी गृहमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा आणि जे काही पक्ष फोडाफोडीचं चालू आहे ते तुमचं अहोरात्र तसंच सोडावं, पण कायदा आणि सुव्यवस्था तुम्ही बिघडू नका, हीच आमची सर्व युवकांची विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार इंजिनियर साहेब, आपण आताचे जे सरकार आहे त्याबद्दल कायदा सुव्यवस्था या पाच वर्षात त्यांची कशी सिस्टीम आहे ते जरा थोडक्यात तुम्ही सांगा.
सध्याच्याला या महाराष्ट्रामध्ये जत तालुका असेल, जालना जिल्हा असेल, पुणे, मुंबई अनेक ठिकाणी गुन्हेगारांचं प्रमाण वाढलेलं आहे. दिवसा ढवळ्या लोकांना इथं गोळीबार केला जातो आहे. तर कायदा सुव्यवस्था सगळ्यात डिस्मळीत सध्याची कायदा सुव्यवस्था आहे. आणि सध्याचे गृहमंत्री हे पाडापाडीच्या राजकारणामध्ये गु गुंतलेले आहेत. त्यांनी शिवसेना पक्ष फोडला, त्यांनी राष्ट्रवादी पक्ष फोडला, आता ते काँग्रेस फोडायची तयारी करायला लागलेत. आणि त्यांचं बिलकुल या सिस्टमवरती आणि या पोलिसांच्या याच्यावरती त्यांचा कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही आहे. त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढतं आहे. माझं एक स्पष्ट म्हणणं आहे की गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि एखाद्या शेतकऱ्याला, एखाद्या गरीब माणसाला गृहमंत्री करा, पण या फडणवीस साहेबांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी तात्काळ घ्यावा आणि त्यांना घरी बसवावं, ही माझी मागणी आहे.